बीज वाढवावे नाम, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. नाही भीड भाड, नाही भीड भाड, तुका म्हणे साना थोर. हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. विठ्ठल विठ्ठल. श्री राधे मेरे स्वामी मेरा राधे को दास, जन्म जन्म दीजो वृंदावन को वास. पांडुरंगा करू प्रथम नमन. पाषाणदुंपन पाचव्या वेदाचे निर्माते, अखंड जनकल्याण करता आपल्या मुखातून अमृतवाणी या जगाला देणारे, साधू संतांचं जीवन हे जगाच्या कल्याणाकरता हे असतं हे दावून देणारे, अनाथांचं, साधकांचं, वारकऱ्यांचं ज्यांना बाप म्हटलं जातं असे असणारे जगद्गुरु जगदवंदनीय तुकोबा, आपल्या छत्रपती शिवरायांचे खरे गुरु ज्यांना मानलं जातं असे असणारे जगद्गुरु विश्ववंदनीय तुकोबर यांचा साधा सोपा सरळ असा चार चरणाचा अभंग, मात्र दोन चरणाच्या मनुष्याने धर्माचं पालन कसं करावं हे सांगणारा. विठ्ठल विठ्ठल.
ऐका, जन्माला आल्याबरोबर मनुष्याची काही कर्तव्य असतात आणि त्या कर्तव्याप्रती मनुष्याने जागृत राहिलं पाहिजे. मग पहिलं कर्तव्य आपलं की आपण धर्माच्या ठिकाणी जागृत राहिलं पाहिजे. मग धर्माचं पालन करत असताना परखडपणे आपल्याला पालन करता आलं पाहिजे, बरोबर? जसं छत्रपती शिवरायांनी केलं, जसं महान थोर पुरुषांनी केलं, तसं धर्माचं पालन तुम्हाला आम्हाला करता आलं पाहिजे आणि करावं. याच्याकरता परखड शब्दामध्ये परखडपणाने पालन करावं. याच्याकरता धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. मग महाराज सांगतात बघा, जसं तुमचं आमचं धर्माचं पालन करायचं काम आहे, तसं तुकोबारायांना सुद्धा एक काम दिलं. काय काम दिलं? हे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. त्या धर्माचं पालन करत असताना तुकोबारायांना सुद्धा काम दिलं. काय? धर्माचं पालन तर करायचंय, पण धर्माबरोबर नामाचं बीज सुद्धा महाराजांना रोवायचंय, त्याचा सुद्धा प्रचार प्रसार महाराजांना करायचाय, तेही महाराजांचं काम. मग महाराज सांगतात धर्माचं पालन करत असताना, नाम घेत असताना एकच करायचं की आपल्या हातामध्ये शब्दाचे शस्त्र ठेवायचे, तीक्ष्ण उत्तरे, म्हणजे डायरेक्ट आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. सरळ साध्या भाषेत सांगायला गेलं स्पष्ट शब्दामध्ये आपल्याला बोलता आलं पाहिजे. म्हणून हाती घेऊन बाण फिरे, शब्दाचे बाण आपल्याला घेऊन फिरता आलं पाहिजे, बरं? कारण ज्याच्याकडे शब्द आहे ना, शब्दाचे शस्त्र ज्याच्याकडे आहे त्यांना शस्त्रांची गरज पडत नाही, ज्याच्याकडे शब्दाचे शस्त्र आहे त्याच्याकडे. मग महाराज सांगतात धर्माचं पालन करत असताना भीडभाड बाळगायची नाही. कोणतं का ठिकाण असे ना, अधर्म होतोय असं डोळ्यांना दिसलं, न घाबरता न कुणाला भीता त्या धर्माचं पालन तिथल्या तिथं करणं गरजेचं आहे. तो या जगामध्ये थोर आहे असं महाराज सांगतात. या अभंगामध्ये अभंगाचा शब्दशः अर्थ चिंतनाकडे वळण्यापूर्वी बघते. दया घन शंकर गुरु महाराज, दया घन शंकर गुरु महाराज, दयाघन शंकर गुरु महाराज विठ्ठल विठ्ठल. चिंतनाकडे वळण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं गरजेचा तो असा, सगळ्याला ज्ञात आहे, सगळ्याला माहीत आहे, तरी कीर्तनकाराचं कर्तव्य, वक्त्याचं कर्तव्य म्हणून आज या ठिकाणी सांगायला गेलं तर सगळ्याला ज्ञात आहे, सगळ्याला माहीत आहे, मला वेगळं सांगायची गरज नाही. कारण उद्याचा दिवस प्रत्येक मराठी माणसाकरता, प्रत्येक महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, या देशात राहणाऱ्या माणसाकरता उद्याचा दिवस अत्यंत महत्वाचा आहे. कारण अखंड हिंदुत्वाचं आराध्य दैवत ज्यांना म्हटलं जातं, महाराष्ट्राचा बाप ज्यांना म्हटलं जातं, असे असणारे शिवछत्रपती यांचं उद्या काय आहे? शंभू खेडकर, उद्या काय आहे? अहो, अर्धच बोलताय. उद्या काय आहे? शिवजयंती. असं पूर्ण बोला. जयंती म्हणले तर कुणाची करता ना तुम्ही? मग उद्या कोणाची जयंती आहे? वा, असं जरा जोरदार खणखणीत आवाज आला पाहिजे, कळलं पाहिजे सगळ्याला की शंभू खेडकी लेकर काही साधी सुधी. वा, लेकर अशी साथ दिली ना, जाताना मी माझ्या पाकिटातलं 100-100 रुपये बक्षीस देणार तुम्हाला. बरोबर म्हणतोय की आपण. ऐका, माझ्या पाकिटातलं 100-100 रुपये देणार, पण उग उग खरं खरं नाही, उग खरं म्हणून घेतला. काही काही ठिकाणी अहो असंच अर्धच बोलून जाते, उग उग म्हणायचंच राहतं. ते कीर्तन झाल्यानंतर गाडी परत येतात, महाराज मागाशी म्हणला होता ते आम्हाला टायर विकून जावं लागलं बरं, म्हणून एवढं नाही, पण जोरदार खणखणीत दणदणीत. उद्या काय आहे? काय आहे? वा, शिवजयंती आहे. आणि उद्याचा दिवस अविस्मरणीय आहे, कारण उद्याचा दिवस उगवला, उद्याच्या दिवसाला 19 फेब्रुवारी च्या दिवशी जिजाऊंचा लेक जन्माला आला आणि त्यामुळेच तुम्हा आम्हाला स्वतःच्या हक्कानं जगता यावं, ताटमानेने जगता यावं याच्याकरता आपल्या छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. तो दिवस म्हणजे उद्याचा आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे सामान्य व्यक्ती नाहीत का? कारण छत्रपती शिवरायांचा जर विचार केला तर ऐका गड्या, गोठ्यातली गाय, घरातली माय, अंगणातली तुळस आणि शिखरावरचा कळस ज्यांच्यामुळे शाबूत आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि त्यांची जयंती साजरी नाही करायचं, कुणाची जयंती साजरी करायची? थाता माता काही करा तुम्ही, ते डॉल्बी डीजे लावा, ते हे करू वाटतंय, तुमची इच्छा आहे, माझं काही म्हणणं नाही. तुम्ही भाषण ठेवा, व्याख्यान ठेवा, कीर्तन ठेवा, तुमची इच्छा आहे, पण करा, पण करा. कारण आपण राहतो त्या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचा जयघोष नाही करा.
छत्रपती शिवरायांचा जयघोष करत शिवजयंती उत्सवानिमित्त सुंदर असं कीर्तनाचं नियोजन, एक दिवसीय कीर्तनाचं नियोजन आपल्या मंडळाने या ठिकाणी केलंय. तर जोरदार आपल्या प्रतिष्ठा झाल्या पाहिजेत गाड्या. सुंदर असं शिवजयंती कार्यक्रम आहे. जोरदार खणखणीत दणदणीत मोठ्याने जयघोष करायचा, मगच पुढे जायचं. शिवकीर्तन आहे का नाही आपलं? मग मोठ्याने जयघोष करायचा, मग पुढे जायचं. चालेल ना? जयघोष कराल ना सगळे? मावशा हो, कराल का नाही? ते तर म्हणणार आहे 100-100 रुपये अगोदर ठेवले आमचं. ते म्हणणारच आहे, पण तुम्ही पण म्हणायचं, म्हणणार आहे ना तुम्ही? आता काय करावं?